सामाजिक संस्थेचे संस्थापक दीपक भाऊ बर्डे यांनी आज सडेगावामध्ये किराणा वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या ठिकाणी शबरी माता सहकार योजनेतून ज्या काही लाभार्थी महिला असतील, कुटुंब असतील, त्यां त्यांना आज या ठिकाणी दीपक भाऊ बर्डे यांच्या सामाजिक व सहकार संस्थे संस्थेच्या अंतर्गत किराणाचे वाटप करण्यात आलेलं आहे.
जागतिक आदिवासी दिन.
आणि आज जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून त्यांनी हा एक जो सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, त्याबद्दल सर्व आदिवासी बांधवांकडून त्यांचं खूप खूप आभार. आणि असंच सर्व समाज बांधवांनी यांच्यासोबत जोडत राहावे आणि सर्व ज्या काही सामाजिक गोष्टी असतील किंवा काही घरकुल योजना वगैरे ज्या काही सुविधा असतील, त्या देखील सरकारपर्यंत ते पोचवून ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न दीपक भाऊ करतीलच.
घरकुल, लग्नाचे.
आणि त्यांना देखील सर्व समाजाने त्यांना त्यांच्यासोबत राहून ज्या काही योजना पाठपुरावा असतील, पाठपुरावा करण्याचं काम तर ते करतीलच, पण आपण सर्व समाजाने त्यांच्यासोबत राहावे अशी मी सर्व समाजाला विनंती करतो.
जय आदिवासी.
लग्न कार्य सुद्धा म्हणा लग्न करून देणार.
जय आदिवासी.
जय.